सर, महापालिकेच्या निवडणुका आता अगदी काही दिवसांवर, महिन्याभरावरती आलेल्या आहेत आणि आता आचारसंहिता जी आहे ती आहे. महापालिकेकडून नेमक्या काय काय उपाययोजना केल्या जात आहेत निवडणुकीसाठी, काय तयारी कुठपर्यंत आलेली आहे?
नाही, महापालिकेची निवडणूक पंधरा तारीख रोजी जाहीर झालेली आहे, आपल्याला माहिती आहे आणि पंधरा जानेवारीला मतदान आहे. एक महिन्याचा जो कालावधी आहे, एक महिन्याच्या पिरियडमध्ये बेसिकली आपल्या ह्या सगळ्या निवडणुकीची आपल्याला तयारी करायचं आहे. मेन इश्यू कसा आहे की या पिरियडमध्ये आचारसंहिता जो आहे त्याचं तंतोतंत पालन झालं पाहिजे. This is number one. दुसरा असा आहे की इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी जो आपल्याला ई व्ही एम जे लागते, म्हणजे बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट, त्याच्या बाबतीत एक योग्य अभ्यास करून आम्ही माहिती देतो ड्रायव्हरकडे की आम्हाला इतकं सी यू आणि बी यू पाहिजे. तिसरा इश्यू असा आहे की आम्ही <clears throat> याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी म्हणजे किती ठिकाणी आम्हाला निवडणूक निर्णय अधिकारी लागणार आहे, किती ठिकाणी निवडणूक निर्णय सहाय्यक अधिकारी लागणार आहे, त्याची नियुक्ती करून त्यांचे ऑफिस सुरू करणे, हे सगळे काम आपण केलेलं आहे. मेन कसं आहे की या ठिकाणी जे आपले उमेदवार आहेत या लोकांना बरोबर माहिती पुरवणे, त्यांच्यासाठी सिंगल विंडो सिस्टम, जेणेकरून त्यांना म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी इकडे तिकडे जाण्याची वेळ येऊ नये म्हणून आपण एक सिंगल विंडो सिस्टम पोलीस डिपार्टमेंटसोबत मिळून करतो आहे. तसेच बाकी जे काही टोटल जे इन्फॉर्मेशन पाहिजे ना की आचारसंहितामध्ये पॉलिटिकल पार्टीचं काय रोल आहे, प्रशासनाचा काय रोल आहे किंवा आचारसंहिताचे नियम काय असते, याचे सखोल जानकारी म्हणजे पूर्ण माहिती जी आहे ते आपण पॉलिटिकल पार्टीचे लोकांना मी दिलेली आहे ऑलरेडी एक मीटिंग घेऊन. तर पूर्ण तयारी आपण करतो आहे. इथे निवडणूकच्या बाबतीत कसं आहे की अतिशय म्हणजे आपल्याला निष्पक्ष राहून तसेच एक म्हणजे खूप स्ट्रिक्टली प्रोफेशनल भूमिकामध्ये राहून महापालिका प्रशासन या ठिकाणी काम करतायत. त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट, महसूल विभाग तसेच महापालिकेचे अधिकारी हे तिघांच्या समन्वयाने हा इलेक्शन कंडक्ट आम्ही करतो आहे. यासाठी जे काही आवश्यक तयारी आहे सगळी केली आहे. आमच्याकडे जवळपास चार हजार असे मतदान केंद्र होणार आहे. नॉर्मली Vidhan Sabha Lok Sabha ला बाराशे तेराशे मतदान करणाऱ्यापैकी मध्ये करण्यासाठी एक मतदान केंद्र असते, पण इथे आठशे नऊशेचा रेशिओ असते. तर आपल्या इथे जवळपास चार हजार मतदान केंद्र होणार आहे आणि त्याच्यानंतर त्या त्यापैकी सेन्सिटिव्ह किती आहे, क्रिटिकल किती आहे, कि किती ठिकाणी जास्त आम्हाला बंदोबस्त लागेल, जास्त आम्हाला वॉच करण्याची गरज आहे, त्याचं पण तयारी आम्ही सुरू केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी वाद होण्याची शक्यता आहे तिथे जास्त बंदोबस्त किंवा सी सी टी व्ही लावणे, वेबकास्टिंग करणे, हे सगळे तयारी म्हणजे प्रशासनातर्फे सुरू झालेली आहे. निवड महापालिका निवडणूकमध्ये प्रशासन हंड्रेड पर्सेंट निष्पक्ष राहणार आणि लोकांना कुठलाही अडचण येणार नाही. स्पेशली जे आपले वोटर्स आहेत त्यांना कुठलाही प्रकार कुठलाही असं त्यांना म्हणजे अडचण येणार नाही वोटिंगच्या दिवशी, ते आमचं मेन प्रायोरिटी आहे.
नेहमी ई व्ही एम हा एक मुद्दा राहिलेला आहे. निवडणुकीनंतर ई व्ही एमच्या मशीन ज्या आहेत त्या, तर त्या तसे काही मुद्दे समोर न येण्यासाठी महापालिकेकडून काय उपाययोजना केल्या जातील मतदानानंतर मतदान केंद्रांवरच्या ज्या सुरक्षा सुरक्षा?
नाही, ई व्ही एमच्या बाबतीत काही अडचण नाही आहे. आपल्याला कसं आहे की हे सगळे ई व्ही एमचा एक चांगला ट्रेनिंग आमच्या अधिकाऱ्यांना देण्यासाठी व्यवस्था आपण केलेली आहे. Training is very important. तसेच ई व्ही एमचा जो हँडलिंग आहे ते पॉलिटिकल पार्टीच्या लोकांसमोरच आपण सगळे करतो. कुठल्याही गोष्टी याच्यामध्ये कॉन्फिडेन्शियल राहत नाही. इलेक्शन प्रक्रियेमध्ये कुठल्याही गोष्टी कॉन्फिडेन्शियल नसते. जे काही आपण करतो पॉलिटिकल पार्टीच्या लोकांना किंवा आपल्या प्रेसच्या लोकांना किंवा सामान्य जनतेला सगळे माहिती दिली जाते. तर असा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होण्याचा प्रश्नच येत नाही. मात्र कसं आहे की लोकांच्या मनात कुठलाही संशय राहू नये म्हण म्हणून प्रशासन आणि लोकांमध्ये जे काही दारी असते ते आपल्याला कमीत कमी राहायला पाहिजे, एवढेच आहे.